फुले शाहू आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराने प्रेरित होऊन भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या क्रांतिकारी विचाराने सिंदखेड राजामध्ये क्रांती घडवून आणण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीमधून लढण्याचा निर्णय घेतला आहे. आणि या महाविकास आघाडीच्या माध्यमातून सौरभ विजू तारडे यांच्यावर नगराध्यक्षपदाची धुरा सोपवली व आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आदरणीय आमदार सिद्धार्थभाऊ खरात यांनी माझ्यावर उपनगराध्यक्षाची भूमिका सोपवलेली आहे. ही जबाबदारी त्यांनी मला दिली आहे आणि त्यांनी सांगितलं की सिंदखेड राजामधील शेतकरी, कष्टकरी यांच्यासाठी जास्तीत जास्त काम करावा आणि शेतकऱ्यांसाठी योजना ज्या लागतील त्या भाऊ आपल्याला चांगल्या प्रकारे देणार आहे आणि सध्यासुद्धा खूप काही योजना ते आपल्याला लगेच वाटपसाठी सुद्धा देणार आहे असं त्यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलं आहे. शेवटी मी त्यांनी एक परत सांगितलं की सिंदखेड राजामध्ये शेती विकास, शहरी विकास, औद्योगिक विकास, ऐतिहासिक विकास या चारही विकासाच्या मुद्द्याचा पुढाकार घेऊन सिंदखेड राजातील दारिद्र्य, आर्थिक विषमता, बेरोजगारी दूर करण्यासाठी ते आपल्यासाठी सतत प्रयत्न करणार आहे, हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलं. याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि त्यांच्या आदेशाचे पालन करून पुढील नगर परिषदेची धुरा ही उद्धव बाळासाहेब ठाकरे व शरद पवार यांच्या युतीमध्येच 100% आणू अशी साहेबांना खात्री देतो. नमस्कार.
जय महाराष्ट्र. आज आमचे सिंदखेड राजा शिवसेनेचे नेते दिलीपभाऊ चौधरी साहेब आज या ठिकाणी आले आणि सिंदखेड राजा नगर परिषदेच्या अनुषंगानं सविस्तर चर्चा केली. बुलढाणा जिल्हा महाविकास आघाडीच्या नेत्यामध्ये चर्चा झाल्याप्रमाणे सिंदखेड राजामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांचा पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या दोघांची आघाडी होऊन नगरपालिका सिंदखेड राजा लढण्याचा निर्धार आणि निर्णय झालेला आहे. दिलीप भाऊ अतिशय धडाडीचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी शेती क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या प्रकारे जपलं आहे आणि सामाजिक काम करणारा हा एक सच्चा दिलाचा माणूस आज राजकारणाच्या क्षेत्रामध्ये प्रवेश करता आहेत, त्याबद्दल मला आनंद आहे. आणि ही जी आघाडी जी होते आहे ती माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांचा पक्ष यांच्या समेत होते. ही जी आघाडी आहे ती विकासासाठी झालेली आहे. सिंदखेड राजाचं ऐतिहासिक स्थान लक्षात घेता आणि त्याचं जे काही सगळ्या बाबतीत त्याचं मागं पिछाडलेपण जे आहे ते जर दूर करायचं असेल तर नवे चेहरे आणि नवा विचार त्या ठिकाणी येणं आवश्यक आहे.
शासन, प्रशासन ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील, पण जर चांगली मंडळी या ठिकाणी आली तर मला वाटतं सिंदखेड राजाचं भवितव्यसुद्धा अतिशय उज्ज्वल राहील. एक नवी जोडी जी आहे, मला वाटतं की विजय तायडे यांचे पुत्र सौरभ विजय तायडे आणि दिलीप चौधरी हे दोघे जर एकत्र आले तर मला खात्री आहे सिंदखेड राजाची जनता यांच्या पाठीमागं ठामपणानं उभं राहील आणि एक नवीन इतिहास जो आहे तो सिंदखेड राजामध्ये घडेल. मला खात्री आहे यामध्ये आपण प्रगती करा, यामध्ये आपण यशस्वी व्हाल. मी सुद्धा आपल्या प्रत्येक गोष्टी ज्या मला सांगाल त्याच्या संदर्भात मी तुमच्यासोबत राहील. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि सगळ्यांना या आघाडीच्या पाठीमागं उभं राहावं असं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.